नवी मुंबईतील शिरवणे येथील बारमधील कर्मचाऱ्याची हत्या त्याच ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच ठिकाणी अनेक दिवसांपासून आरोपी आणि मयत शिरवणेमधील भारती बारमध्ये काम करत होते. रात्रीच्या सुमारास दोघात वाद झाला. वादाचं रुपांतर थेट खुनात झालं. आपल्याकडे असलेले क्रिकेटचे स्टंप आरोपीनं मयत व्यक्तीच्या डोक्यात घातले आणि ठार केलं. मयत व्यक्तीचं नाव उदय होनय्या शेट्टी असून तो मूळ कर्नाटक येथील राहणारा आहे. तर आरोपीचं नाव ब पत्रकानुसार विक्रम यादव असं असून तो मूळ झारखंड येथील रहिवासी आहे. पोलिसांच्या दाखल तक्रारीनुसार मयत इसम आपल्या पगाराचे पैसे एका कपाटात ठेवत होता. त्यावर आरोपीची अनेक दिवसांपासून नजर होती. काल रात्री बार बंद झाल्यावर दोघेही झोपायला गेले. आरोपीनं मयत व्यक्तीनं पैसे चोरण्याच्या उद्देशानं मयत व्यक्तीच्या डोक्यात क्रिकेटचे स्टंप घालून त्याचा खून केला आणि पैसे चोरून पळून गेला. या प्रकरणात 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.
नेरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरवणे गाव या ठिकाणी भारती बार या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या उदय होनय्या शेट्टी या वेटरचा त्याच्याबरोबर काम करणाऱ्या इतर 3 वेटर लोकांनी डोक्यात आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार करून खून केलेला आहे. उदय शेट्टी याच्याकडे काही पैसे होते आणि ते पैसे घेण्यावरून इतर आरोपी आणि त्यांच्यामध्ये वाद होता. या वादातून तो झोपला असताना त्या ठिकाणी जाऊन या आरोपींनी त्याचा डोक्यात वार करून खून केलेला आहे. या तीनही आरोपींना ताब्यात घेतलं असून अटक केलेली आहे आणि त्यांना 26 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.